श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वामी माझे सोबती 1990 या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. या चॅनलवर स्वामी महाराजांनी आपल्या भक्तांना दिलेले अनुभव आपण पाहत असतो. स्वामी समर्थ महाराज जेव्हा अक्कलकोटला होते तेव्हा लाखो लोकांचं दुःख निवारण स्वामी समर्थ महाराजांनी केलं. समजा एखादी व्यक्ती अपंग असली तर ती व्यक्ती स्वामींच्या कृपेने चालायला लागली. समजा एखाद्या व्यक्तीला वाचा नसली तर स्वामी समर्थांच्या कृपेने तो बोलू लागला. एका भक्ताला डोळे नव्हते तर स्वामी समर्थ महाराजांनी त्याची कशी इच्छा पूर्ण केली ते आपण बघूयात. एकदा दृष्टीने अधू असलेला पंडित नामक श्री स्वामी भक्त समर्थ दर्शनासाठी अक्कलकोटला आला. त्याने परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांना विनंती केली, महाराज, आपणास डोळे भरून पाहण्याची माझी इच्छा आहे, तरी आपण माझी मनोकामना पूर्ण केल्यास आजन्म मी आपली सेवा करेन. मग पंडिताने स्वतःला स्वामीचरणी झोकून दिले. तोच दयाळू यतिवर्य श्री स्वामी समर्थ महाराजांनी गळ्यातला पुष्पहार काढून पंडितांवर टाकला. त्याने प्रसाद मानून तो हार स्वीकारला आणि आपल्या डोळ्यांना लावला. तोच पंडिताला नवदृष्टी प्राप्त झाली आणि कमरेवर हात ठेवून उभ्या असलेल्या मूर्तिमंत श्री स्वामींचे मनोहर रूप पाहताच त्याचे डोळे पाणावले आणि तेव्हा त्याला कळलं की श्री स्वामी समर्थांच्या कृपेनेच आपणास दिव्य दृष्टी प्राप्त झाली. बघा स्वामी भक्तांनो, मी सर्व व्हिडिओमध्ये तेच सांगतो, स्वामी समर्थ महाराजांची भक्ती वाया जात नाही. त्यामुळे श्री स्वामी समर्थ हा षडाक्षरी सिद्ध मंत्र तुम्ही रोज श्रद्धेने जपा. याच्यासोबत तुम्ही नित्यसेवा करा. नित्यसेवा जरी तुम्ही रोज केली ना, तुमच्या आयुष्यातल्या 99% समस्या स्वामी समर्थ महाराज दूर करणार म्हणजे करणार. त्यामुळे स्वामींच्या इच्छेत राहा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.